अखिल भारतीय काँग्रेस कमिटी नांदेड जिल्ह्याच्या वतीने स्वर्गीय खासदार वसंतराव पाटील चव्हाण साहेब यांची शोकसभा. मुखेड तालुका येथील अखिल भारतीय काँग्रेस कमिटी वतीने स्वर्गीय खासदार वसंतराव पाटील चव्हाण साहेब यांची शोकसभा नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाच्या वतीने शोकसभा आयोजित करण्यात आली होती. शोकसभेचे आयोजक माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी केले. यावेळी प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण, हनुमंतराव चव्हाण, माजी उपमहापौर आनंद चव्हाण, उपनगराध्यक्ष विजय चव्हाण, श्रीनिवास चव्हाण, नगरसेवक पंकज चव्हाण, माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीपराव पाटील बेटमोगरेकर, शिवसेना जिल्हा समन्वयक दशरथराव लोहबंडे, प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, सभापती संजय बेळगे, एकनाथराव मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष शिवाजी जाधव, कंधार काँग्रेस तालुकाध्यक्ष बालाजीराव पंडागळे, लोहा तालुका काँग्रेस अध्यक्ष शरद पवार, शाहू पाटील नळगे, बिलील तालुकाध्यक्ष काँग्रेस शिवाजी पाटील पाचपिंपलीकर, देगलूर तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटी बसवराज पाटील वन्नाळीकर, मतीन शेठ, राजन देशपांडे, शिवलिंग पाटील कामजळेकर, राजू पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत घाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गोमारे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश उलगडवाड, फेडरेशनचे संचालक शौकात पठाण, माधवराव पाटील उंदरीकर, सदाशिव पाटील, शिवाजी पाटील बेळीकर, संभाजी पाटील उंदरीकर या सर्वांची उपस्थिती होती.